हाय एव्हरीवन, आज मी तुम्हाला तिळगुळाच्या पोळ्या करायला पोळ्या करून दाखवते, तिळगुळ आणि शेंगदाण्याच्या. त्यासाठी असल्या एका वाटीने एक वाटी शेंगदाणे, एक वाटी तीळ घेतले आणि एक वाटी गूळ घालून मिक्सरला त्या मिक्सरमध्ये टाकून शेंगदाणे, गूळ, तीळ फिरवून घेतले आणि ही अशी पोळी लाटून अशी बारीक करून असे गोळे भरायचे, अशी पोळी लाटायची आणि तेल लावून भाजून घ्यायची. अशी पोळी भाजून घ्यायची. या तिळगुळाच्या पोळ्या संक्रांतीनिमित्त केलेल्या. अशी भाजून घ्यायची. करपूस करपूस पोळी भाजून घेणे तिळगुळाची. तिळगुळ शेंगदाणे. काय खमंग वास सुटलाय. अशा याप्रमाणे याप्रमाणे सर्व पोळ्या भाजून घेणे. परतून तेल लावायचं. छान वास येतोय. बारीक करत असताना वेलची पावडर घालायची. एक वाटी शेंगदाणे, एक वाटी तीळ, एक वाटी गूळ आणि वेलची पावडर घालून बारीक करणे आणि असे गोळे करून ह्याप्रमाणे हे पोळ्या बनवून. वा, मस्त सुगंध येते. सो गाईज, कसा वाटला व्हिडिओ? सबस्क्राईब.